नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज गुळ शेंगदाण्याचे लाडू बांधणार आहे. तर त्याच्यासाठी हे बघा, मी एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, एक किलो गूळ घेतलेला आहे आणि पन्नास ग्राम मगज घेतलेले आहेत, मिक्स आहेत त्या कलिंगणीच्या, टरबूजच्या, खरबूजच्या, आणि पन्नास ग्राम बदाम घालणार आहे. चला आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता हे शेंगदाणे बारीक आचेवर भाजून घेऊया. हे बघा, मी गॅस बारीक गॅस केलेला आहे आणि बारीक गॅसवर छानपैकी आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत खुसखुशीत. हे बघा, आपला खरकूस भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी साल काढून मिक्सरला बारीक करून घेत आहे आणि ह्याच्यामध्ये एक वाटी खोबरं पण टाकणार आहे. हे बघा, मी खोबरं पण भाजून घेतलेलं आहे बारीक करून. आता मी मिक्सरला शेंगदाणे फिरून घेत आहे. हे बघा, मी सगळं शेंगदाणे, गूळ, खोबरा आणि हे मा मगज बिया ते सगळे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. चला मी आता लाडू बांधून घेत आहे. हे बघा, गूळ शेंगदाण्याचे लाडू आपले बांधून तयार झालेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.